शेतकऱ्यांसाठी एक दिवस मुंबई बंदचा आवाज उठवावा, शिवतीर्थवर बच्चू कडूंनी घेतली राज ठाकरेंची भेट. मुंबई अनेकदा आम्ही बंद होताना पाहिली. ही मुंबई शेतकऱ्यांसाठी एक दिवस बंद राहिली पाहिजे. मुंबईने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं. ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि इथूनच शेतकऱ्यांना दिलासा देणारा आवाज उठावा या अपेक्षा आमच्या राज ठाकरेंकडून आहेत. शेतकरी हा विषय एका पक्षाचा नाही, एका जाती धर्माचा नाही, शेतकरी सर्व जाती धर्माचा आहे. त्यामुळे मनसे यात पुढे आली तर निश्चितच शेतकरी आंदोलनाला बळ मिळेल. आमचा अजेंडा निवडणुकीचा नाही, मरणारा शेतकरी वाचवायचा आहे, असं प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. कडू यांनी मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी मनसे प्रमुख राज ठाकरेंची भेट घेतली. या भेटीत दोन्ही नेत्यांनी शेतकरी प्रश्नावर चर्चा केली. या भेटीनंतर बच्चू कडू यांनी म्हटलं आहे की शेतकऱ्यांचा विषय हाच आमचा संवाद होता. शेतकरी मुद्द्यावर कसं आणि कधी पुढे केलं पाहिजे, आंदोलन काय केलं पाहिजे, या सगळ्यांवर एकंदरीत चर्चा झाली. शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. सरकारी शेतकऱ्यांची टिंगलबाजी करतंय हे फार चुकीचं आहे. दुष्काळ पडला तर कर्जमाफीचा विचार करू असं मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणतात. दुष्काळ पडायची वाट शेतकऱ्यांनी पाहावी असं चित्र सरकारकडून उभं केलं जात आहे. ही शेतकऱ्यांसाठी दुर्दैवी गोष्ट आहे. दुष्काळापेक्षा जास्त नुकसान पिकाला मिळत नाही म्हणून होत आहे. मागील दोन वर्षांपासून मालाचे दर घसरत आहेत आणि हे मुख्यमंत्री फडणवीसांच्या लक्षात आलं पाहिजे. हा विषय अत्यंत महत्त्वाचा असल्याने मराठवाड्यात आमच्या शेतकऱ्यांसाठी यात्रा निघणार आहे आणि यासाठी राज ठाकरेंनी आंदोलनाला यावं, शेतकऱ्यांना संबोधित करावं, त्यांनी बैठकीत सांगितल्याचं म्हटलेलं आहे. तसेच शेतकऱ्यांचे आंदोलन जात धर्म पक्षविरहित असायला हवेत. राजकारण शेतकऱ्यांच्या भल्यासाठी करायचं आहे. मेंढपाळ मच्छीमार यांना न्याय मिळायला हवा. शेतकरी विषयावर राज ठाकरेंचा अभ्यास दिसून आला आहे, परंतु शेतकरी एकत्र येणार का अशी खंत आहे. शेतकरी एकत्र येत नाही आणि झाला तर राजकारणात होत नाही. शरद जोशींसारख्या माणसाला शेतकऱ्यांनी पाडलं होतं हे दुर्दैवी होतं. आम्ही लढतोय. राजू शेट्टी असतील तर ते शेतकऱ्यांसाठी लढा देत आहेत, ते राजकारणात मागेच राहिले आहेत. तरीही राजकारण बाजूला ठेवून शेतकरी लढा उभा राहावा हा आमचा प्रयत्न आहे. नऊ तारखेनंतर रक्षाबंधन आहे. आम्ही शेतकऱ्यांकडून सरकारला वेदनेची राखी बांधणार आहोत. आत्महत्या केलेल्या कुटुंबातील महिला राखी बांधतील. रोज दहा ते पंधरा शेतकरी आत्महत्या करत आहेत. एखाद्या युद्धात जेवढे मृत पावत नाही तेवढे सरकारच्या धोरणामुळे मृत्युमुखी पडत आहेत. हा गंभीर विषय आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे.
माटे गणपतीनंतर ते बाळासाहेब सांगेन तुम्हाला, गणपतीनंतर त्यावर ते बोलेल. परंतु मला असं वाटतं का आत्ता आमचं नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. आम्ही वेदनेची राखी बांधणार आहोत सरकारला, मोदी साहेबांना आणि देवेंद्रजीला. त्यांचे मुखवटे लावून सगळ्या आत्महत्याग्रस्त महिला नऊ तारखेला वेदनेची राखी त्यांच्या हाताले मा बांधू, कारण ती काही लहान गोष्ट नाही आहे. रोज आकडा पन्न दहा ते पंधरा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आजही आमच्या आम्हाला नोंदणीकृत होतं. तर रोज दहा पंधरा लोक जर मृत्यू पडत असेल तर ही म्हणजे एखाद्या युद्धामध्ये एवढी आकडेवारी नसतं, तेवढी आकडेवारी सरकारच्या धोरणामुळे निर्माण होत असेल तर हा गंभीर विषय आहे. आणि म्हणून ते राखी आम्ही नऊ तारखेचं राखीचं आंदोलन झालं का आम्ही दहाला प्रेस घेऊन सांगू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.